मंदिर जतन संवर्धन कामाची तसंच टोकन दर्शन प्रणाली सुरू करण्याबाबतची आढावा बैठक विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिवार देवता मंदिर जतन, संवर्धन व जीर्णोद्धाराचं काम पुरातत्व विभागामार्फत सुरू असून सदर कामाच्या अनुषंगानं श्रींच्या गाभाऱ्यातील दगडी कामाच्या कोटिंगसाठी पुरातत्व विभागानं मंदिर समितीस तात्काळ लेखी अहवाल सादर करावा, तसंच सध्या सुरू असलेली कामं आषाढी यात्रेपूर्वी म्हणजे 5 जूनपूर्वी पूर्ण करावीत, अशा पुरातत्व विभागास सूचना करण्यात आल्या. तसंच टोकन दर्शन प्रणालीची चाचणी घेण्याबाबत TCS कंपनीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. मंदिर जतन संवर्धन कामाचा तसंच टोकन दर्शन प्रणाली सुरू करण्याबाबत TCS कंपनीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. तथापि काही अपरिहार्य कारणास्तव सदरची बैठक रद्द करण्यात आली. तथापि 11 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास पंढरपूर इथं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली मंदिर जतन व संवर्धन तसंच टोकन दर्शन प्रणालीची चाचणी घेण्याबाबत आढावा बैठक पार पडली. या बैठकीस डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्कर गिरी बाबा, संभाजी शिंदे, हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तीपरायण प्रकाश जवंजाळ, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, डॉक्टर विलास वहाणे, सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेचा, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे तसंच जतन व संवर्धन कामाचे ठेकेदार आणि TCS कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.